नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांच्यासाठी खुश खबर आहे आणि आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे रेशन कार्ड धारक आहे व त्यांच्या फॅमिलीमध्ये जेवढे पण मेंबर आहे त्यांना रेशनऐवजी किंवा धान्याऐवजी तुम्हाला ठोक जी रक्कम आहे शासनाकडून प्रत्येक घराच्या मेंबरला बँक खात्यामध्ये भेटणार आहे, त्या संबंधीची ही अपडेट आहे मित्रांनो. तर या अपडेटमध्ये आपण बघणार आहोत की याच्यासाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे, तुमचा जो फॉर्म भरल्यानंतर तो सबमिट कुठे करायचा आहे, त्याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहे आणि प्रत्येक मेंबरला महिन्याला किती पैसे भेटणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रक्कम जी हस्तांतर योजनेनुसार देय असल्याची रक्कम आहे ही सुधारणा म्हणजेच मित्रांनो, याच्या पहिली ही योजना चालू झालेली आहे, 2021-22 मध्ये मान्यता मिळालेली आहे व त्यामध्ये रक्कम कमी होती, तर ही वाढून रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर ही रक्कम किती येणार आहे ते पुढे बघूया आपण. आता इथं दिनांक 20 जून 2024 इथं दिलेली आहे मित्रांनो. आता यामध्ये कोणते कोणते विभाग व जिल्हे येतात, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा असे 14 शेतकरी व मित्रांनो असे जिल्हे जे आहेत ते यामध्ये येतात. तर मित्रांनो, इथे बघू शकतात खाली थोडं आल्यानंतर आता हे जे पैसे आहेत मित्रांनो तुमच्या खात्यावरती कसे पडणार आहे, तर हे पैसे तुमच्या खात्यावरती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT या माध्यमातून येणार आहेत. तर आता या पहिले म्हणजे 2024च्या अगोदर जे प्रति लाभार्थी 150 रुपये प्रत्येक मेंबरला खात्यावरती येत होते, पण आता याच्यानंतर मित्रांनो किती येणार आहे हे समोर दिलेलंच आहे. तर मित्रांनो, योजना 2013 पासून चालू झालेली आहे मित्रांनो व त्यानंतर जे लाभ आहे 150 रुपये देण्यात येत होते. तर मित्रांनो, याच्या रकमेमध्ये पण वाढ करण्यात आलेली आहे 2023 पासून. ही रक्कम किती आहे ते पण आपण बघणार आहोत आणि जो फॉर्म भरायचा आहे आणि कुठे तुम्हाला सबमिट करायचा आहे हे पण पुढे आपण बघणार आहोत. आता ही जी रक्कम आहे तर DBT माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. आता इथं सुधारित जी रक्कम आहे, आता इथं आपण वरती बघितलेच जे जिल्हे होते जसं की छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ. तर ही जी रक्कम आहे 150 रुपये प्रति महिन्यावरून 170 रुपये प्रति महिना एवढी झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला याच्यासाठी अप्लाय करायचा आहे. आता हे अप्लायचा जो फॉर्म आहे ते आपण पुढे बघणार आहोत आणि तो फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो तुमच्या तहसीलमध्ये देऊ शकतात किंवा जे तुम्हाला राशन वाटतात किंवा राशनचे जे धान्य दुकान आहे तिथे तो फॉर्म तुम्ही सबमिट करू शकतात. त्याच्यामध्ये काय काय डिटेल भरायचे आहे ते पण बघणार आहोत आपण. आणि सबमिट केल्यानंतर जे पण पुढचं राशन येईल मित्रांनो त्यावेळेस तुमच्या बँक खात्यामध्ये 170 रुपये जे आहेत ते प्रति मेंबर हे ट्रान्सफर होतील. तर मित्रांनो तो फॉर्म कसा भरायचा आहे हे आपण लगेच बघून घेऊया. आता मित्रांनो आता हा जो फॉर्म आहे, आता जेवढे पण तुमच्या घरामध्ये मेंबर असतील ज्यांचं राशन कार्डवरती नाव आहे त्या पूर्ण मेंबरने हा फॉर्म भरायचा आहे. म्हणजेच प्रत्येकाच्या खात्यावरती पैसे येतील. अर्जदाराचे नाव किंवा कुटुंब जे प्रमुख आहे त्यांचं नाव पण लिहू शकतात. इथे थोडक्यामध्ये तुम्ही नाव टाका, त्याच्या पुढेच पत्ता टाकून घ्यायचा आहे. शिधापत्रिकाचा जो 12 अंकी क्रमांक आहे तो इथं न चुकता भरायचा आहे मित्रांनो. आता रोख रक्कम जी पाहिजे तुम्हाला, पण त्याऐवजी मित्रांनो तुम्हाला जे तुमचं बँक खातं आहे ते आधार क्रमांक लिंक आहे का तुमचं, म्हणजेच बँक खात्याला आधार लिंक आहे का हे तुम्हाला तपासून घ्यायचं आहे. जर तुमचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती पैसे येणार नाही. तर तुम्हाला इथं आधार क्रमांक पण टाकून घ्यायचा आहे. आता इथं ज्या व्यक्तीचं तुम्ही फॉर्म भरत आहात त्यांचं नाव टाकायचं आहे, जसं बँकच्या पासबुकवरती आहे तसं शाखा कुठली आहे ते टाकायचं आहे, खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खात्याचा प्रकार जो आहे तो कसा आहे तो टाकायचा आहे. IFSC कोडचं न चुकता तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जे सोबत डॉक्युमेंट जोडायचे आहेत तर शिधापत्रिकाचे जे पहिल्या व शेवटच्या पानाची एका पेजवरती झेरॉक्स काढायची आहे ती तुम्हाला याच्यासोबत जोडायची आहे. पासबुक जे पहिलं पान आहे त्याच्यावरती तुमचा फोटो व बँकचा मॅनेजरचा सही शिक्का राहील ते पान तुम्हाला तिथे जोडायचे आहे. तुमचं ठिकाण टाकायचं आहे, दिनांक टाकायचे आहे आणि इथं तुम्हाला सिग्नेचर करायचे आहे. सही नसेल तर तुम्ही अंगठा पण लावू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे आणि तुमच्या जवळच्या धान्य दुकानात म्हणजेच राशन कार्ड किंवा राशन जिथून भेटतं तिथे तुम्ही तो सबमिट करू शकतात किंवा तहसीलमध्ये जिथे पण तुमचा फॉर्म घेतात तिथे तुम्ही हा फॉर्म सबमिट करू शकतात. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे काही फॉर्म भरा आणि 170 रुपये प्रति पर्सन किंवा मेंबर तुम्ही पात्र होताल व तुमचे जे पैसे आहेत तुमच्या खात्यावरती यायला चालू होतील. तर मित्रांनो ही अपडेट होती महत्त्वाची आज. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता. आणखी माहितीसाठी मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.